आज सांगली या ठिकाणी कृष्णाबाईच्या घाटावरती ज्या ठिकाणी आम्ही उपोषणाची सुरुवात केली होती त्या उपोषणाची सुरुवात या बाईवरती विश्वास ठेवून केलं होतं ते कृष्णाबाईंचे चलन नतमस्तपूर्ण खरोखरच जर बघितलं तर आता पण त्याच्या कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा मी आंदोलन केले कृष्णाबाई आपल्याला त्याच अनुषंगाने जेव्हा आंदोलनची सुरुवात केली त्याच अनुषंगाने पाच दिवस जेव्हा उपोषण केलं त्याची खरोखर दखल माननीय श्री मोदोजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून पाच तास आले शब्द दिला की आपली मंत्री महोदय भेट घालून देतो हे सर्व करत असताना जे एक माणसासाठी काहीतरी लागतं या अनुषंगाने माननीय श्री महेंद्रभाऊ साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेले उपोषण सोडलं गेलं पण ते तेवढ्यावरतीच न थांबता महेंद्रभाऊने सातत्यपूर्वक त्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि उद्या सकाळी आमची मुंबई या ठिकाणी भेट आहे या सर्व लढ्यामध्ये पत्रकार बांधव असतील पोलीस डिपार्टमेंट असतील सर्वांनीच खूप सहकार्य केलं ज्यांची खरोखर व्यथा आहे ती व्यथा सध्यामध्ये उचलेल यासाठी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसर यांची उद्या भेट आहे आणि त्या भेटच्या अनुषंगाने आमची जी व्यथा आहे ती त्यांच्या दरबारी कृष्णामाईच्या माध्यमातून कृष्णाबाईच्या मस्त कोण आम्ही मुंबईच्या दिशेने आता निघत आहोत फक्त मला एकच मायला विनंती करायची आहे की जेव्हा जेव्हा एक संकट येतं तेव्हा तेव्हा खरोखर जेव्हा आम्ही मैशाच्या पाण्यासाठी देखील आंदोलन जेव्हा केलं तेव्हा ह्याच कृष्णाबाईचं पाणी जेव्हा मुंबईला होऊन गेलो त्यावेळी दोन हजार कुटुंबांना एकनाथ दिशेचं म्हणजे माध्यमातून प्राप्त झाली डोळ्यावरतीच न थांबता स्वातंत्र्यपूर्वक माणसाला माणसासाठी काय तर करणं गरजेचं आहे या अनुषंगाने देवावरती विश्वास असणं गरजेचं आहे आणि तो विश्वासार्थ आमच्या कृष्णामाईवरती आणि शंभर टक्के आम्हाला मुख्यमंत्री वा कार्यकर्ते विद्यार्थी आहेत त्यांना यश प्राप्त होऊन जाईल त्यात किंवा मात्र शंका नाही मी भाऊ आणि सगळीच मंडळी वा कार्यक्रम पत्रकार बांधव सगळीच मंडळी आमच्यासोबत आहेत आणि आम्ही आता मुंबईच्या आज आलो धन्यवाद आणि ज्या ठिकाणी आलो आणि कृष्णामाईची पूजा केली उटी भरली नारळ त्या ठिकाणी अर्पण केला आईला नमस् नमस्कार केला आणि मामाचे भेट आम्हाला घेऊन देणार कृष्णामाई कामाची भेट घडून देणार हे अशा मनामध्ये निर्माण होती आणि ते आईने काम ह्या ठिकाणी केलेलं आहे जे कृष्णामाई पुत्र आमच्यासोबत आहेत कृष्णामाई पुत्र म्हणून त्याला ओळखलं जातं त्या पुत्राला लावून आमच्यासोबत साततपुत्र आमच्या खांद्याला खांदा लावून मुंबईच्या दिशेनं माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घडून देण्यासाठी आई जरी माणसामध्ये किंवा तुमच्या आमच्यामध्ये दिसत नसली तरीसुद्धा ते मनामध्ये जाऊन प्रत्येकांच्या डोक्यामध्ये जाऊन त्या कृष्णामाने जे कार्य केलं के ते अकृतिम आहे आणि शंभर टक्के युवा कार्यप्रश्न विद्यार्थ्यांना न्याय भेटेल त्यात ते मात्र शंका नाही आणि इथं आम्ही जे पूजा केली देवाला नमस्कार केला नमन केलं आणि आमची जी श्रद्धा आहे आमची माई कृष्णामाई त्या कृष्णाबाई नतमच थुकून आम्ही आता मुंबईच्या दिशेनं चाललेलो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव